वायफळ ता.जत जि.सांगली येथे जिल्हा परिषद मराठी शाळेचे पत्रे उडून गेले होते. त्या शाळेला आज नायब तहसीलदार बाळासाहेब सौदे व राष्ट्रवादीचे नेते सुनील भैया पवार यांनी दिली भेट. वायफळ ता.जत जि.सांगली येथे सोळा पाच दोन हजार पंचवीस रोजी सुट्टीच्या दिवशी वादळी वाऱ्याने संपूर्ण शाळेचे पत्रे उडून जाऊन जवळजवळ पाच ते दहा लाखाचे नुकसान झाले होते. गेल्या महिनाभरापासून या शाळेकडे बांधकाम विभाग व पंचायत समितीचा विभाग मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष करत आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे तालुका अध्यक्ष सुनील पवार यांनी आज प्रांताधिकाऱ्याची भेट घेतली व तातडीने या शाळेचा पंचनामा करण्याच्या सूचना केल्यानंतर आज सायंकाळी पाच वाजता जत येथील नायब तहसीलदार माननीय बाळासाहेब सौदे व राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सुनील पवार यांनी या शाळेला भेट दिली व संपूर्ण शाळेची पाहणी केली. पहिली ते चौथीपर्यंतच्या या चार खोल्या असून या शाळेमध्ये नव्वद विद्यार्थी आहेत. सोळा पाच दोन हजार पंचवीसला या शाळेचे पत्रे संपूर्ण उडून जाऊन या शाळेचे प्रचंड मोठे नुकसान झाले होते. याबाबत गावकऱ्यांनी अनेक वेळा जत पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांच्याकडे तक्रारी केल्या होत्या. मात्र या तक्रारीला त्यांनी केराची टोपली दाखवली होती. याची गंभीर दखल घेत जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा गटाचे अध्यक्ष सुनील भैया पवार यांनी चांगलीच कान उघडणी आज जत पंचायत समितीमधील बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्यांना केली व तातडीने त्यांनी जत येथील प्रांताधिकारी यांची भेट घेऊन या शाळेची पाहणी करण्याची मागणी केली. यावर प्रांताधिकारी अजय कुमार नष्टे यांनी तातडीने नायब तहसीलदार बाळासाहेब सौंदे यांच्या टीमला वायफळ येथील शाळेची भेट घेऊन त्यांचा अहवाल देण्याचे आदेश दिले. यावेळी बाळासाहेब सौदी नायब तहसीलदार जत यांनी आपल्या टीम समवेत येथील जिल्हा परिषद मराठी शाळेला भेट दिली. यावेळी त्यांच्या समवेत सामाजिक कार्यकर्ते विक्रम ढोणे, जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सुनील बाया भैया पवार या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी या शाळेचे तातडीने स्ट्रक्चरल ऑडि ऑडिट करून नवीन बांधकाम या चार शाळा खोल्याचे करण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडावे लागेल व संपूर्ण मुले आणून गट विकास अधिकाऱ्याच्या दालनात बसवावे लागेल असा इशारा या दोघांनी यावेळी दिला. सध्या या शाळेतील नव्वद विद्यार्थी हे बाहेर उन्हामध्ये झाडाखाली बसतात, त्यामुळे प्रचंड त्रास येथील विद्यार्थ्यांना होत असल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते विक्रम ढोणे यांनी केली. त्यामुळे तातडीने या चारी खोल्या बांधकाम करण्यासाठी परवानगी द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
मी सुधाकर पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष आहे. की पोरांची इथं गैरसोय व्हायला लागले, त्यांना बसायला जागा नाही. की कुठं तर वराण्यात बसव, कुठं अं, काय ते आपलं खालचं हा, समाज मंदिरात बसव, अशी गैरसोय व्हायला लागलेलं आहे.
म्हणजे समाज मंदिर
त्यामुळं हे जी शासनानं लवकरात लवकर म्हणजे व्यवस्था करावी अशी आमची इच्छा आहे.
आज जिल्हा परिषद शाळा अ, वायफळ या ठिकाणी अ, भेट दिली. या ठिकाणी सोळा अ, पाच दोन हजार पंचवीस रोजी अ, वादळी वाऱ्याने शाळेचं नुकसान झालेलं होतं. त्याचाही पंचनामे त्याचवेळी के करून तहसील कार्यालयामध्ये जमा केलेला आहे आणि त्याची पाहणी आज आपण समक्ष येऊन या ठिकाणी अ, केलेले आहे आणि याचा सविस्तर अहवाल आम्ही अ, तहसील कार्यालय जत येथे सादर करीत आहोत आणि त्यानुसार आपण जिल्हा परिषद अ, याच्यामध्ये पंचायत समितीमार्फत त्यांचा अहवाल घेऊन आम्ही एकत्रित अहवाल अ, करून तात्काळ शाळा दुरुस्तीबाबत मार्ग काढू निश्चित या प्रयत्न करू.
दोन हजार एकवीसला ज्यावेळी मॉडेल स्कूलची निर्मिती डुडी साहेबांनी केली त्यावेळी बनाळी मतदारसंघामध्ये आम्ही त्यावेळी सभापती होतो, माझ्या मिसेस सभापती होत्या. तेव्हा आम्ही आचकनाळे आणि हे गाव वायफळ हे मॉडेल स्कूलमध्ये टाकलं होतं. आणि त्यावेळेस आम्ही डुडी साहेबांना सांगितलं होतं की ही शाळा ही जुनी आहे, त्याला दुरुस्ती करण्यापेक्षा नवीन वर्ग देऊया. पण स्ट्रक्चरल ऑडिट नसल्यामुळे त्यांनी ते दुरुस्तीमध्ये घातला नाही. दुरुस्तीच्या नावाखाली माझ्यामध्ये एक थोडे तर ला- म्हणजे वीसभर लाख रुपये खर्च केले आहेत. ते काम झालं, पण दुर्दैवानं वाऱ्याच्या नैसर्गिक ह्याच्यामुळे हे काम उडून गेलं आहे. मग आता जे नवीन प्रस्ताव तयार करायचा होता शिक्षण विभागाकडनं किंवा जे प्रशासकीय अधिकाऱ्यांच्याकडनं काय चालू आहे की आणखी पुन्हा ह्या इमारतीची दुरुस्ती करायची, म्हणजे पुन्हा खालून पिलर घ्यायचे आणि वरनं स्लॅब करायचा आणि भिंती ह्या अशा ठेवायच्या. पण आता तुम्ही मगाशी बघितलं, पण ह्या भिंती ह्या एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या भिंती आहेत, त्यामुळे अतिशय जीर्ण झालेल्या भिंती आहेत. ह्या भिंतीचा पण काय उपयोग होत नाही. आता स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये प्रशासनानं सीओ सीओ मॅडमनी किंवा जे प्रशासकीय मेन अधिकारी, शिक्षण अधिकारी आहेत त्यांनी काहीतरी हस्तक्षेप करून आम्हाला ह्याचा स्ट्रक्चरल ऑडिट मिळवून क- करून द्यावं आणि नवीन ज्या चार पाच आता ह्या चार आमच्या खोल्या आहेत ह्या नवीन खोल्या मिळाव्यात असं गावकऱ्यांच्या आणि सगळे इथले सरपंच किंवा इथली जी काय राजकीय लोक, सामाजिक लोक जे आहेत त्या सर्वांची सगळ्यांची अपेक्षा आहे की नवीन खोल्या आम्हाला मिळाल्या मिळा- मिळायला जाव्यात. आता ह्याच दुरुस्ती ह्याची दुरुस्ती जर पुन्हा करायची म्हटलं तर ते पण पुन्हा असं काहीतरी काहीतरी वाराला आणि उडून जाणं हे असं नेहमी चालत राहणार आहे. आणि ही भिंती पुन्हा कधी ना कधी वर्ष दोन वर्षामध्ये भिंती बदलावं लागणार आहे. उद्या कलेक्टर साहेब येणार आहेत. आज आम्ही आता प्रांत साहेबांच्याकडे गेलतो, प्रांत साहेबांनी आमच्याबरोबर सौदे साहेबांना पाठवलं. सौदे साहेबांनी पण आता प्रत्यक्ष ही सगळी इमारतीची पाहणी केलेली आहे, हे पण जाऊन तिथं उद्या रिपोर्टिंग करतील. आता उद्या काकडे साहेब इथं येणार आहेत, त्या त्यांच्या दौऱ्याच्या निमित्ताने येणार आहेत. काकडे साहेबांच्या कानावरती आम्ही इथले वायफळमधले ग्रामस्थ, इथले जे पदाधिकारी आहेत ते घेऊन आणि शिक्षकांना सुद्धा घेऊन क- काकडे साहेबांना आम्ही भेटतो आणि त्यांच्या माध्यमातून आपत्ती व्यवस्थापनातून चा- चार खोल्यांचा निधी आम्हाला ताबडतोब देण्यात यावा अशी विनंती आम्ही उद्या त्यांच्याकडे करणार आहोत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.